जळगाव शहरातील रिंग रोडवरील जे डी सी सी बँकेसमोर असलेले हाऊस ऑफ ज्वेल्स बाय Bafna's या भव्य शोरूमचे नव्या वास्तूत स्थलांतर व भव्य शुभारंभ सोहळा सोमवारी घटस्थापनेच्या शुभमुहूर्तावर थाटात पार पडला. या दिमाखदार सोहळ्यास माजी मंत्री सुरेशदादा जैन, उद्योजक अशोक भाऊ जैन, नयनताराजी Bafna, आमदार राजूमामा भोळे, भागवत भंगाळे, भरतदादा अमडकर, अजय ललवानी, कस्तुरचंदजी Bafna आदी मान्यवरांची विशेष उपस्थिती होती. सुरेशदादा जैन व कस्तुरचंदजी Bafna यांनी फीत उघडून हाऊस ऑफ ज्वेल्स या भव्य वास्तूचे उद्घाटन केले. त्यानंतर मान्यवरांनी दीप प्रज्वलनाने ग्राहक सेवेचा शुभारंभ करीत सोन्याचे दागिने व डायमंडची विस्तृत शृंखला असलेल्या दालनाचे खानदेशवासियांसाठी सेवेत लोकार्पण केले.
मला अतिशय आनंद होतो आहे की आज गोल्ड नगरीमध्ये एक आणखीन हाऊस ऑफ ज्वेल्सची भर पडून आणि जळगावला आणखीन समृद्ध करण्याच्या संदर्भात Bafna's फॅमिलीने पुढचं पाऊल जे उचललं आहे, मगाशी जवळजवळ पंधरा वीस मिनटापासून आम्ही बघतो आहोत, फर्स्ट फ्लोअर, सेकंड फ्लोअर, गोल्डचं वेगळं, ज्वेलरीचं वेगळं, असं वेगळं वेगळं जे जे गिराईकांना हवं आहे आणि चांगल्या कलाकुसरीचं अतिशय सुंदर बारीक काम कर केलेल्या अशा वस्तू या सबंध शोरूममध्ये जे ठेवल्या आहेत आणि ही सबंध नवीन पिढी ज्या पद्धतीने करते, मला तर ए बी सी डी समजत नाही सोन्या चांदीच्या संदर्भातलं, परंतु या मंडळींनी ज्या पद्धतीने हे उत्कृष्ट काम केलं आहे त्याला मी मनापासून शुभेच्छा देतो. या मुलांनी अतिशय चांगलं काम केलं आहे, अशी त्यांची प्रगती होत राहो असं मी परमेश्वर चरणी प्रार्थना करतो.
ग्राहकांच्या पसंतीला ते सगळे उतरले आणि त्याच्यातूनच ह्या भव्य वास्तूची निर्मिती आज तिथे झालेली आहे. आणि या वास्तूमध्ये पहिला मजला, दुसरा मजला, तिसरा मजला सोनं असेल, हिरे असतील, दुसरे सगळे स्टोन असतील, याच्या माध्यमातून त्यांनी जळगाव, धुळे, नंदुरबार किंवा भारतवर्षातील कोणत्याही भागातून येणाऱ्या ग्राहकांसाठी खूप वेगळ्या पद्धतीने इथे सगळ्या सोयी उपलब्ध करून दिलेल्या आहेत आणि लोकांना किंवा ग्राहकांना एकाच ठिकाणी सगळ्या गोष्टी मिळतील आणि त्यांच्या आवडीनिवडी एकाच ठिकाणी त्यांना दाखवू शकतील असं Bafna परिवाराने हे खूप उत्कृष्ट दालन आपल्या सगळ्यांसाठी इथे आणलेलं आहे. त्यांना यश मिळत आलेलं आहे आणि ते यश आता हिमालयाच्या उंचीपर्यंत जावं ही सदिच्छा.
हाऊस ऑफ ज्वेल्सने ग्राहकांच्या वाढत्या प्रेमामुळे आणि मागणीनुसार आता सोन्याचे दागिने, डायमंड्स, पोलकी, जडाऊ, प्लॅटिनम आणि राशीरत्नांची भव्य व आकर्षक श्रेणी उपलब्ध करून दिली आहे. येत्या बावीस सप्टेंबर ते दोन ऑक्टोबर दरम्यान विशेष उद्घाटन महोत्सव आयोजित करण्यात आलेला आहे, ज्यामध्ये सोन्याच्या व हिऱ्यांच्या दागिन्यांवरील मजुरीत वीस हजार रुपयापर्यंतची भव्य सूट देण्यात येणार असल्याचे ग्राहकांनी या संधीचा लाभ घ्यावा असे आवाहन Bafna परिवाराच्या वतीने करण्यात आले आहे. धर्मेंद्र राजपूत, Jalgaon टाइम्स न्यूज.
चार वर्ष अगोदर एक छोटासा शोरूम, किरायाचं शोरूम आम्ही आमचा व्यवसाय चालू केला होता हाऊस ऑफ ज्वेल्स म्हणून. आणि चार वर्षामध्ये दोघी मुलांनी फार चांगला ग्राहकाचा विश्वास अर्जित केला आणि त्याच्यानंतर ग्राहकाची इच्छा होती की तुम्ही अजून मोठा आणि सोनं चालू करा, तर त्या हिशोबाने सोन्याचा व्यवसाय चालू केला. सोने सुवर्णनगरीचा आपले किती जे भरपूर वर्षापासून Suvarnnagri, Jalgaon Suvarnnagri म्हणून ओळखलं जातं. तर आणि Bafna परिवारचं नाव तसंही त्या हिशोबाने अजून चांगलं आहे की Bafna परिवारचं म्हणजे कुठे घेतलं म्हणजे एक शुद्ध आणि चांगला व्यवहार, त्या हिशोबाने आप आपल्याकडे व्यवहार होणार आहे आणि एवढी मी शंभर टक्के ग्राहकाला गॅरंटी देतो. त्याच्यात कुठे काहीच तडा जाणार जाऊ देणार नाही. आणि आम्ही कलेक्शनवर जास्त जोर दिला की चांगलं चांगलं कलेक्शन आणायचे आहे. आणि ही जे आपण ज्वेल लाऊन्स पाहत आहे ही कन्सेप्ट कुठे जळगावला कुठेच नाही आहे, फक्त आपलीच आपण चालू केला. लोकांना असं वाटतं की प्रायव्हसी पाहिजे थोडंसं खरेदी करताना, एकदम सरमाच्या समोर नाही, तसं शांतता आणि व्यवस्थित बघितलं बघितलं आला पाहिजे. त्या हिशोबाने मग ज्वेल लाऊन्स चालू केला. आणि जळगावला काहीच हरकत नाही, म्हणजे स्वर्ण व्यवसायासाठी जळगाव एकदम फार चांगली आहे. इकडच्या लोकांचा ग्राहकाचा प्रतिसाद फार चांगला, विश्वास फार चांगला आहे. मराठी लोक एकदम व्यवस्थित म्हणजे डोळे बंद करून विश्वास करतात आणि त्या हिशोबाने जळगावला व्यवहार होतो. आम्ही पण तसंच करणार आहे आणि तसंच करतोय.
सर, तुमचं इतर जणांशी म्हणजे इथं भरपूर व्यावसायिक आहेत, कॉम्पिटिशन खूप आहे, पण वैशिष्ट्य काय आहे की ह्या अ, दालनामध्ये नागरिकांनी यावं असं?
विशिष्ट म्हणजे आपल्याकडे व्हेरायटी भरपूर चांगली भेटणार आहे, जे कोणाकडे नाही ते व्हेरायटी आपण देण्याची कोशिश करतो आणि करणार आहे. आणि सर्व्हिस सर्व्हिस आज सर्व्हिस जबरदस्त, सर्व्हिस मोस्ट इम्पॉर्टंट आहे आणि सर्व्हिस पण एकदम चांगली आणि व्यवस्थित देणार आहे.
हमारा नए शोरूम की शुरुआत हुई हाऊसऑफज्वेल्स बाय बाफनास। चार साल पहले हमने सिल्वर और जेमस्टोन के काम से शुरुआत की थी, रिंग रोड पे ही थे। हमको जो प्रतिसाद मिला, जो प्यार मिला आप सभी से, वो हमको बहुत अच्छा लगा और उससे हमारी हिम्मत बढ़ी कि हम Gold ज्वेलरी में आए। लोगों का एक बहुत बड़ा डिमांड था कि रिंग रोड पे आप Bafna नाम का एक Gold का शोरूम लाइए, जो जिससे लोगों को बहुत आसान रहेगा। जो भरोसा मार्केट में मिलता है वो भरोसा उनको रिंग रोड पे भी चाहिए था। रिंग रोड एक अलग मार्केट बन चुका है अपने अपने आप अपने आप में, जहाँ पर लोग बाहर गाँव के लोग आ, बाहर गाँव के शहर के लोग आते हैं और एक आराम से एंजॉयबल एक्सपीरियंस साथ में काम करते हैं। और हाऊस ऑफ ज्वेल्स की जो वैरायटी रही है, चाहे वो सिल्वर में हो, जेमस्टोन्स में हो या डायमंड ज्वेलरी में रहे हो, लोगों को पसंद आई है। और वही वैरायटी की सोच रख के हम आज Gold में भी उतरे हैं। आपको वैरायटी, सर्विस और पर्सनल इंटरेक्शन का पूरा भरोसा हम आपको देते हैं, इसके आप निश्चिंत रहिएगा।